जालना जिल्हा नियोजन समितीची महत्त्वपूर्ण बैठक आज पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत जिल्ह्यातील विकास कामे, प्रशासनातील अडचणी, शेतकरी प्रश्न तसेच विविध विभागांशी संबंधित तक्रारींवर सखोल आणि सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीदरम्यान जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या स्थितीचा आढावा घेण्यात आला. वाढत्या गुन्हेगारी घटनांवर प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासनाने ठोस आणि परिणामकारक उपाययोजना कराव्यात, असे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. तसेच काही विकास कामांमध्ये झालेल्या अनियमिततेबाबत त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. कामांची गुणवत्ता, पारदर्शकता आणि वेळेत पूर्तता यावर विशेष भर देण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले. अधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्यात वाढत चाललेल्या तक्रारींचा मुद्दा बैठकीत उपस्थित करण्यात आला. प्रशासन आणि लोकप्रतिनिधीमध्ये योग्य समन्वय आवश्यक असल्याचे नमूद करत जनतेच्या हितासाठी सर्वांनी एकत्रितपणे काम करण्याचे आवाहन पालकमंत्र्यांनी केले. या बैठकीला खासदार कल्याण काळे, आमदार बबनराव लोणीकर, आमदार अर्जुन खोतकर, आमदार नारायण कुचे, आमदार राजेश राठोड, आमदार हिकमत उढाण, आमदार संतोष दानवे, जिल्हाधिकारी, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यातील विकास कामांना गती देणे, प्रशासन अधिक प्रभावी बनविणे आणि जनतेच्या समस्यांवर तातडीने उपाययोजना करणे हा या बैठकीचा मुख्य उद्देश असल्याचे पालकमंत्र्यांनी स्पष्ट केले. ही बैठक जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली असून आगामी काळात प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्या समन्वयातून जनतेच्या अपेक्षा पूर्ण होतील असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. मा.ध.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.